महाराष्ट्र क्रांती न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
सुरगाणा: बुबळी येथे विद्यार्थ्यांची ज्ञानदायी क्षेत्रभेट सहल उत्साहात. तालुक्यातील जिल्हा परिषद शाळा बुबळी येथे शिकणाऱ्या 30 ज्ञानयात्री विद्यार्थ्यांची क्षेत्रभेट सहल उत्साहात पार पडली. ग्रामीण व आदिवासी दुर्गम भागातील या विद्यार्थ्यांना प्रथमच नाशिक शहर दर्शनाची संधी मिळाल्याने आनंदाचा ठिकठिकाणी प्रत्यय येत होता. सहलीत 15 मुली व 15 मुलांचा समावेश करण्यात आला होता. शेतकरी व मजूर कुटुंबातील अनेक विद्यार्थी पहिल्यांदा जिल्ह्याबाहेरील ठिकाण पाहत होते. या ज्ञानयात्री सहलीदरम्यान यशवंतराव चव्हाण तारांगण, नाणे संशोधन केंद्र, फाळके स्मारक, स्वातंत्र्यवीर सावरकर तरण तलाव, जिल्हा परिषदेची नूतन वास्तू अशी शैक्षणिक स्थळे विद्यार्थ्यांना दाखविण्यात आली. नूतन जिल्हा परिषद भवनात जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी ओमकार पवार व शिक्षणाधिकारी सरोज जगताप यांनी विद्यार्थ्यांशी संवाद साधला. प्रश्नोत्तरांच्या संवादात विद्यार्थ्यांनी दिलखुलासपणे उत्तरे देत आत्मविश्वास दाखविला. यावेळी आठवणीत शिकणाऱ्या विमल भोये हिला भविष्यात काय बनायचे असा प्रश्न विचारला असता "मला तुमच्यासारखी अधिकारी बनायचे आहे" असे उत्तर तिने दिले. या निरागस उत्तराने प्रभावित होऊन शिक्षणाधिकारी जगताप यांनी तिला स्वतःच्या खुर्चीवर बसवून तिची मनीषा प्रतिकात्मकरित्या पूर्ण केली. हा क्षण पाहून विद्यार्थी व शिक्षक भारावून गेले. मुख्य कार्यकारी अधिकारी पवार यांनीही प्रेमळ, हसतमुख व प्रेरणादायी संवाद साधत विद्यार्थ्यांचे मनोबल वाढविले. या क्षेत्रभेटीचे आयोजन गटशिक्षणाधिकारी अल्पा देशमुख, विस्तार अधिकारी धनंजय कोळी, महेंद्र नेहे, केंद्रप्रमुख उखाराम भोये यांचे मार्गदर्शनाखाली करण्यात आले. मुख्याध्यापक पांडुरंग पवार, शिक्षक पद्माकर वाघमारे, देवराव खांडवी, सुरेश पवार, सविता सूर्यवंशी तसेच बस चालक साहेबराव निकम यांनी सहलीच्या यशस्वीतेसाठी परिश्रम घेतले. ग्रामीण आदिवासी भागातील विद्यार्थ्यांसाठी ज्ञान, अनुभव आणि आत्मविश्वास देणारी ही सहल संस्मरणीय ठरली. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी विभागीय संपादक रतन चौधरी, सुरगाणा.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.